जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री बळीराजा mofat vij yojanaबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर ही योजना कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे, तर ही योजना कोणाला लागू असणार आहे, सर्व डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत. तर महाराष्ट्र राज्यात अजून एक नवीन योजना आलेली आहे. तर या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana. या योजनेच्या नावावरूनच समजत आहे की जे मोफत वीज आहे याबद्दल ही योजना असणार आहे. चला आता आपण याबद्दल संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती जाणून घेऊया. बघा आता ही योजना नेमकी काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे, ही योजना किती वर्षासाठी लागू होईल, राज्यातील किती शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो, याच प्रश्नांची उत्तर आपण आता जाणून घेणार आहोत. बघा काय आहे मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana, तर बघा त्याबद्दल माहिती. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 28 जून रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana 2024ची घोषणा केली. तर बघा या योजनेची घोषणा झालेली आहे आणि ही घोषणा अजित पवार साहेबांनी केलेली आहे, राईट. चला आता आपण याबद्दल पुढे माहिती बघणार आहोत. तर बघा काय माहिती आहे, महाराष्ट्र राज्य नियामक आयोजनाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या वेळी 10 ते 8 तास किंवा दिवसा 8 तास 3 फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. ही योजना कधीपासून लागू होईल त्याबद्दल माहिती बघा आता पूर्ण डिटेल्स. तर या योजनेच्या शासन निर्णयानुसार ही घोषणा जून महिन्यात झालेली असली तरी याची अंमलबजावणी मात्र एप्रिल 2024 पासूनच केली जाणार आहे. त्यामुळे मागच्या 3 महिन्यांचं वीज बिल पात्र शेतकऱ्यांना भरावं लागणार नाही. बघा ही महत्त्वाची माहिती तुम्ही बघू शकता. मागच्या 3 महिन्याचं जे काही वीज बिल आहे, आता या योजनेसाठी जे शेतकरी पात्र असतील त्यांना वीज बिल जे आहे मागचं 3 महिन्याचं वीज बिल जे आहे त्यांना भरावं लागणार नाही. तर हे महत्त्वाचा निर्णय आहे यामध्ये. पुढे बघा अजून पुढील 5 वर्षासाठी या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. 5 वर्ष ही योजना चालणार आहे. तर एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत baliraja mofat vij yojana सुरू असणार आहे. म्हणजे 2024 पासून ही सुरू झालेली आहे आणि 2029 पर्यंत म्हणजे तब्बल 5 वर्ष ही योजना चालणार आहे, राईट. पुढे बघा, ही योजना सुरू झाल्यानंतर 3 वर्षांनी योजनेचा कालावधी वाढवण्याबाबत विचार होणार आहे. म्हणजे पहिले 3 वर्ष ही योजना चालणार आहे, त्याबद्दल पुढे ही योजना कायम ठेवायची का अजून यामध्ये काही वर्ष शेतकऱ्यांना द्यायचे आहेत का, याबद्दल 3 वर्षानंतर अजून याबद्दल विचार केला जाणार आहे. कोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र असतील त्याबद्दल आता माहिती जाणून घ्या. बघा राज्यातल्या 7.5 HP पर्यंत शेती पंपाचा मंजूर भार असलेल्या सर्व शेतीपंप ग्राहकांना म्हणजेच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. माहिती समजून घ्या, महत्त्वाची माहिती. काय माहिती, काय क्रायटेरिया आहे शेतकऱ्यांसाठी बघा. 7.5 HP पर्यंत शेती पंपांचा मंजूर भार असलेल्या सर्व शेती पंप ग्राहकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आलं लक्षात? चला पुढे माहिती बघा. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेच्या आदेशात अशी माहिती दिली आहे की महाराष्ट्रात 47.41 लाख कृषी पंप ग्राहक आहेत. एकूण वीज ग्राहकांपैकी 16% ग्राहक हे कृषी पंप वापरतात. राईट. चला पुढे बघा. या योजनेच्या GR मध्ये दिलेल्या माहितीनुसार एकूण कृषी पंप ग्राहकांपैकी 44,03,000 शेतकरी हे 7.5 HP क्षमता असलेले कृषी पंप वापरतात आणि या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे याचं उत्तर मिळालं तर जे शेतकरी 7.5 HP क्षमता असलेले कृषी पंप वापरतात. 7.5, पुन्हा लक्षपूर्वक ऐका, 7.5 HP क्षमता असलेले कृषी पंप जे शेतकरी वापरतात त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आलं लक्षात? चला पुढे बघा. आता इथे एक बाब महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे फक्त 7.5 HP पंपासाठी हा निर्णय घेतलेला गेलेला नसून 7.5 HP पेक्षा कमी क्षमतेचे आणि 7.5 HPचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. फक्त बघा, आता ही माहिती पण समजणे खूप गरजेचे आहे. फक्त 7.5 वाले शेतकरीच नाही तर यापेक्षा कमी जे आहेत, बघा इथे स्पष्ट म्हटलेलं आहे, फक्त 7.5 HP पंपासाठी हा निर्णय घेतला नसून 7.5 HP पेक्षा कमी म्हणजे 7.5 वाले पण आणि 7.5 पेक्षा कमी, बघा 7.5 HP पेक्षा कमी क्षमतेचे आणि 7.5 HPचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे 7.5 वाले पण आणि त्यापेक्षा कमी पण या योजनेसाठी शेतकरी पात्र असणार आहेत. ओके, पुढे बघा, आता महत्त्वाची माहिती आहे, नीटपणे समजून घ्या. बघा, ही माहिती तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण खूप महत्त्वाची माहिती असते योजनेसंदर्भात आणि योजनेसंदर्भात पूर्ण माहिती तुम्हाला मिळाली पाहिजे. पूर्ण माहिती तुम्हाला जरी मिळाली तर तुम्हाला मग पुढे दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज नसते. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पुढे दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज राहणार नाही. तुम्हाला याच व्हिडिओमध्ये संपूर्ण क्लिअर मी सांगणार आहे. बघा, आता ही माहिती नीटपणे समजून घ्या. हे बघा, ही माहिती काय आता इथे तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा पहिले. तुम्हाला पुढील माहिती देण्याच्या अगोदर माझी एक रिक्वेस्ट आहे, चॅनल सबस्क्राईब करा, कारण योजनांसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला, केलं सबस्क्राईब चॅनल, बघा खाली सबस्क्राईब नाव आहे, सबस्क्राईब करा चॅनल. ओके, आणि या व्हिडिओला एक लाईक करा. चला आता आपण पुढे माहिती बघूया.
बघा, ज्या शेतकऱ्यांकडे 7.5 HPपेक्षा अधिक क्षमतेचे कृषी पंप आहेत त्यांना मात्र वीज बिल भरावे लागणार आहे. बघा, महत्त्वाची माहिती आहे बरं ही. ज्या शेतकऱ्यांकडे 7.5 HPपेक्षा अधिक क्षमतेचे पंप आहेत, म्हणजे 7.5 HPपेक्षा अधिक क्षमतेचे कृषी पंप ज्यांच्याजवळ आहेत त्यांना वीज बिल हे भरावे लागणार आहे. फक्त 7.5 HPपेक्षा कमी आणि 7.5 यांना सूट देण्यात आलेलं आहे, परंतु 7.5च्या पुढे जे असतील त्यांना वीज बिल भरावे लागणार आहे. आलं लक्षात? पुढे बघा, तर या योजनेसाठी लागणाऱ्या आर्थिक तरतुदीबाबतही या आदेशात उल्लेख करण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील पात्र शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी 14,760 कोटी रुपयाचा खर्च शासनाला येणार आहे. शासनाला याचा खर्च किती येणार आहे त्याबद्दल पण माहिती आहे. 14,760 कोटी रुपयाचा शासनाला याबद्दल खर्च येणार आहे, या योजनेचा खर्च येणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने ही एक नवीन योजना आलेली आहे, मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana. तर याबद्दल तुम्हाला मी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तुम्हाला आता काहीच टेन्शन नाही, दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज नाही. संपूर्ण क्रायटेरिया काय काय लागणार आहे या योजनेसंदर्भात सर्व टोटल गोष्टी आपल्या सिंपल भाषेत सांगितलेल्या आहेत. त्यामुळे ज्यांना व्हिडिओ समजला नसेल तर व्हिडिओ तुम्ही पुन्हा पाहू शकता आणि आपल्या संपूर्ण शेतकरी बांधवांपर्यंत, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. या योजनेसंदर्भात नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. धन्यवाद.